प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर नगरपरिषद निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. निवडणुकीला 8 दिवस बाकी असताना संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून संगमनेरमध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवारांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलंय. विधानसभेला झालेली चूक ही नगरपरिषद निवडणुकीत होणार नाही याची ग्वाही प्रभागातील नागरिकांनी बोलून दाखवली आहे.
कार्यकाळ अतिशय उत्तम रीतीने त्यांनी केलेला आहे. त्यांचे पती माननीय बाळासाहेब पवार सर हेही दोन वेळेस या प्रभागातून निवडून आलेले आहेत. त्यांचं काम आपल्या सगळ्यांसमोर आहे, मी सांगावं अशी परिस्थिती नाही, सगळ्यांना आपल्याला ज्ञात आहे आणि म्हणूनच आपण त्यांची पुन्हा एकदा निवड केलेली आहे. त्याचप्रमाणे सौरभ हा उच्च शिक्षित तरुण आणि तडफदार उमेदवार आपण या ठिकाणी दिलेला आहे. दोन्ही उमेदवारांची निवड अतिशय योग्य आहे. सौरभचे वडील विवेक कासार हे या वार्डात नगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत आणि दोघांनाही अतिशय तगडा अनुभव या वार्डाचा आहे. सौरभ हा खरं तर त्याच्याबद्दल बोलायला गेलं तर अतिशय हुशार, संयमी आणि त्यांनी पहिला आपला बिझनेस सेट केला. अतिशय उत्तम बिझनेस आहे. मला खात्री आहे की त्याला नगरपालिकेत जाऊन कॉन्ट्रॅक्ट घ्यायची कधीही गरज पडणार नाही आणि त्या दृष्टीने तो पाहणारही नाही. आणि आपण सगळे उमेदवार असेच दिलेत. एवन ताईसुद्धा दोन वेळेस त्यांनी काम पाहिलं, अतिशय सुंदर, कधीही बाकीच्या भानगडीत ते कधी पडलेले नाही आणि आपली ती पद्धत पण नाही.
संगमनेर सेवा समितीच्या वतीनं संगमनेर नगर परिषदेची 2025 ची निवडणूक होते आहे आणि यासाठी नगराध्यक्षाकरता डॉक्टर मैथिली ताई तांबे उभे आहेत. आपल्या प्रभागामधून सौरभ कासार आणि सभापती शोभाताई पवार या नगरसेवक पदाकरता उभे आहेत.
निवडणूक 2 तारखेला आहे आणि थोडस गडबड झाली, नाही नाही असं नाही, तरी जे कल्चर बसून दिलं दुर्गाताईंनी आणि डॉक्टर तांबेंपासून सगळ्यांनी, का त्याचा परिणाम कचरा गोळा करण्याचा, ओला कचरा सुका कचरा, दुर्गाताई स्वतःच्या आवाजात होतो ओला कचरा सुका कचरा. हे बघ, इतकं जीव घालून केल्याचा तो परिणाम आहे की 3-4 वर्ष प्रशासक असताना सुद्धा स्वच्छता आपल्याकडे जी दिसते त्याला कारण ते लक्षात घ्या. ठीक आहे, ह्या भाग आहे, काही असलं तरी जेव्हा विमानतळ जवळ आलं ते आपोआप आलं नाही. विलासरावजी मुख्यमंत्री होते, मी पालकमंत्री होते त्यांचा. तिकडं श्रीरामपूर आणि शिर्डीच्या मध्ये होणारं विमानतळ आपण इकडं आणलं. इथं आता आपण पाहतो पुन्हा नाशिक हायवे आपला नगरचा का होत नाही? नगर मनमाड गेले का तुम्ही नगरला एवढ्यात? नाही, मुद्दाम जाऊन या. ज्याला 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 अंग मोकळं करून घ्यायचंय का नाही होत? माझा प्रश्न आहे, का होत नाही? आणि तुमचा पुन्हा नाशिक होतो बी, डांबरीकरण बरं असताना कॉन्क्रीट का होतं? काही फरक आहे बरं का? कारण नाही, ते तुम्ही तपासा, मला नका सांगायला लोक. त्या गोष्टी असतात. तुमचा नाशिक रोड इथून मधून स्टँड पासून कसं झाला रे? रायतवाडी तो घेतला एक वर्ष, त्याचं गती ती मंद गतीत चाललंय ते. आता काय करतील, कॉन्ट्रॅक्टर जाम झालेत. मला माहित नाही का जाम झाले, एवढं म्हणतो आम्ही जाम झालोय.
जाम केले, जाम केले.
हे म्हणजे ते एवढंच म्हणतात, तेच बोलतो मी, जाम झालो आम्ही, जाम झालो. आता जाम कशाने झालं मला कुठं माहित. वर्षभरामध्ये शांतता सुव्यवस्थेची परिस्थिती काय असा प्रश्न आहे माझा. फ्लेक्स किती लागावात? अरे लावा ना फ्लेक्स, 4-2 फ्लेक्स असले पाहिजे, आमचं काही म्हणणं नाही, आपण लावू चालू. पण असं भरून टाकायचं बरं, ते स्टँड भरून टाकलं, ते स्टँड दिसा ना. मी स्वतः माझा फ्लेक्स काढला तर हातानं बरं का, तिथं माझ्या हाताने काढला तर मोकळं ठेवलं स्टँड. आता काय चाललंय परिस्थिती त्यांचं कशी आहे? इकडं शिवाजीनगरला ते मंडळ माझ्या नावाचं आहे गणपतीचं, तिथं एक गेट होतं, त्या गेटवर गेट. असं करावं का कोणी? असं करावं का?
2 महिने.
नाही नाही नाही, ही वृत्ती, त्याच्यातून वृत्ती ओळखायची काय?
कॉन्ट्रॅक्टर सांगत होता बळजबरी ठेवा, पैसा दिला नाही त्यांनी त्याचा.
नाही, माझं काही म्हणणं नाही, माझं नाव फोटो झाकून ठेवल्यानं काही बिघडलं नाही. आणि त्यांचे फोटो पाहिल्यावर कोणाच्या मनात काय काय आलंय हे वेगळं सांगता आवश्यकता नाही. परंतु करावं का असं? कसं चाललंय तुम्ही पाहिलं? परवा म्हणे कोणाचा हात तुटला, कस का तुटला? तुटला तुम्ही थोडा अभ्यास करा तरुण मंडळी, का तुटला हात तो कोण होता, तोडणारा कोण होता? मुद्दाम PI वर हल्ला झाला आणि धावून गेलो कोण मारायला PI ला? पोलीस स्टेशन मध्ये मारामारी झाली म्हणतात परवा. हा, 43 लाखाचे. तर हे तेव्हा कुठं चाललोय आपण हे ओळखा. असं एक नगराध्यक्ष दुर्गाताई आहे, पण मागे डॉक्टर होते, मी होतो, आपली त्यांची टीम होती, म्हणून नगराध्यक्षाला बी सोपं जातं मागचं सगळी व्यवस्था पाहायला. तसं मैथिली ताईच्या पाठीशी आपण सगळेजण जर असू तर निश्चित चांगलं काम होणार आहे. शोभाताई आहेत नगरसेविका म्हणून काम त्यांचं पूर्वी होतं. बाळासाहेबांचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा म्हणजे कोणाला माहिती, माझं आमचं चर्चेत असतं, बाळासाहेब चालतच राहणार, सारखं फिरत राहायचं. असा कार्यक्रम आहे त्याचा, फिरत राह फिरत राह फिरत राह. आणि मग आपोआप एक तुम्ही शेतकरी थोडेसे थोडे, कारण इकडे आल्यामुळे थोडे झाले. असं असतं की शेतकाम सांगतं म्हणतात, शेतात जा शेतकाम सांगतं. शेतात गेलं ना तर पिकावर रोग पडला, गवत वाढ कळतं, बरोबर आहे ना? त्याला काय म्हणतात? शेतकाम सांगतं. तसं प्रभाग काम सांगत असतो फिरत राहिलं तर, बरोबर आहे ना? फिरलं का आपोआप अरे हे झालं ते झालं, काही ना काही. बाळासाहेबांचं शोभाताईचं वैशिष्ट्य आहे, सारखं फिरत राहायचं आणि हौसानं करायचं, आनंदानं करायचं. समाधान त्याच्यामध्ये एक आनंदानं करण्यामध्ये. बोजा पडलाय पण आता उचललाच पाहिजे म्हणून नाही, आनंदानं आपण किती करतो याला महत्व असतं. आता यांचा सांगत असताना आपला दुसरे उमेदवार तरुण आपले मित्र सौरभ, आता विवेक सरांचं नगरसेवक पद खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलंय. सौरभ बी खूप तरुण तडफदार कार्यकर्ता आहे. या कुणीही असला ना कार्यकर्ता, पहिली गोष्ट सांगतो मी, त्यांना आपला उद्योग व्यवसाय चांगला सांभाळला पाहिजे, कुटुंब चांगलं सांभाळलं पाहिजे. नाही तर मग नुसतं पुढच्या मागे पळून एक दिवस मग पस्तावायची पाळी असते. आमचं कायम सांगतो बरं का, लहानपासून आम्ही सांगत असतो का पहिलं आपलं उद्योग व्यवसाय सांभाळा, कुटुंब सांभाळा, मग आमच्या बरोबर या. तू सगळं तपास सगळं व्यवस्थित करून आला, विवेकला काळजी नाही ठेवली, बरोबर आहे. इथं हे खरं आहे का इथं सातपुते कंपनीला द्यायचा आमचा मानस होता, प्रयत्न होता. त्या दिवशी निरंजन तूच ना रे, हा निरंजनला पुढे गेला, निरंजन मागे आला. सुखदेवराव होते, पण शेवटी असा निर्णय झाला का तरुण थोडं तरुण तरुण तर काय यात काय केलं आपण, तुम्ही पाहिलं तर 31 मध्ये 11 हे जाणते अभ्यास म्हणजे ज्यांनी पूर्वी काम केलंय असे अनुभवी दिले, आणि बाकीचे जे दिले 19 हे नवे दिलेले. नव्या जुन्याचा मेळ हा घालावाच लागतो. म्हणजे तुम्हाला आता तिकडे मागे बसले तुम्ही शेतकरी मंडळी आहे, शेती खात्यात होते ते, त्यांना माहिती का पहिले हे पूर्वी काय असायचं, दावा हे असायचं, हा मळायला धान्य मळायला हा खळं असायचं. हा तुमचा अभ्यास बरोबर. <laughs> आतून जरा वडीलधारे राहायचे.
हे म्हातारे म्हणू नका हो. तसं दोन्हीचा मेळच घालावा लागतं कुठे बी.
या दोनही प्रभागांमध्ये मतदार राजाचा उत्साह पाहायला मिळाला. तर या प्रभागात मोठ्या प्रमाणावर नगरपरिषदेच्या माध्यमातून विकास कामं झाली आहेत. मात्र अनेक दिवसांपासून नगरपरिषद निवडणुका झाल्या नाहीत आणि प्रशासन नगरपालिका चालवत होतं. त्यामुळं अनेक भागामध्ये काही समस्या निर्माण झाल्यात. आगामी काळामध्ये या सर्व समस्या दूर करण्याची ग्वाही लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे. तर या निवडणूक प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन समारंभाला प्रभागातील मतदार, युवक, महिला यांची मोठी उपस्थिती होती. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.